नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशी चविष्ट अशी खिचडी दाखवणार आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत आणि कमी साहित्यामध्ये ही रेसिपी आहे आणि खूप सुंदर आणि चविष्ट आहे आणि एकदम टेस्टी आहे. तर ही रेसिपी मी कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता मी हे घेतलेले आहे दीड वाटी असे तांदूळ घेतलेले, दीड किंवा तुम्ही दोन वाटी, तुम्हाला जेवढे घरामध्ये जेवढी माणसं असतात त्या हिशोबाने तुम्ही घ्यायचे आहेत.
तर आता आपण घ्यायचं एका पातेल्यामध्ये दोन वाटी तांदूळ घेतलेले, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही ना आपण आधी स्वच्छ दोन तीन पाण्याने असं धुवून घ्यायची आहे आणि मग त्याला त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाच दहा मिनिटासाठी ते तसंच साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर आता मी पाणी घालून याला स्वच्छ आधी दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेते आणि धुवून नंतर मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते दहा मिनिटासाठी तसंच साईडला ठेवून द्यायचं. दहा मिनिटं किंवा पाच मिनिटं, बाकीची आपली तयारी होईपर्यंत तेवढा वेळ आपण हे भिजत ठेवून द्यायचं तसंच. तर आता मी कांदे घेतले, तर दोन असे छोटे आकाराचे कांदे घेतले, ते आता मी उभे असे चिरून घेणार आहे, बारीक नाही तर उभे चिरून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचे, तर लसूण मी हे सात आठ म्हणजे दहा बारा किती जेवढी तुम्ही लसूण घाल तेवढी टेस्ट खूप छान येते. तर मी असे दहा लसूण घेतले पाकळ्या, ते सोलून घेतलेले आणि त्याला ठेचून घ्यायचे दगडाने. आता मी हिरवी मिरची घेतली, तर चार हिरव्या मिरच्या घेतल्या. तर तुमच्याकडे लहान मुलं वगैरे खात असतील तर तुम्ही जरा तिखट कमी करू शकता. तर मी ही चार हिरवी मिरची घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आलं घ्यायचं आहे, तर एक छोटा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, म्हणजे चमच्याभर आल्याचा असा किस पाहिजे आपल्याला. तर आलं लसूण पेस्टपेक्षा असं तुम्ही चिरून आणि घेतलं ना तर त्याने टेस्ट अजून छान येते खिचडीला. आता टोमॅटो घेतले मी, दोन टोमॅटो घेतले, ह्याचे बिया काढून घेते कारण बिया हे आपल्या शरीरासाठी चांगले नसतात. तर ह्या मी बिया काढून घेतल्या आणि दोन टोमॅटो असे मी छोटे घेतले साईजचे, ते आता असे उभेच चिरून घ्यायचे. आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये बनवायची खिचडी एकदम लगेच होते आणि मस्त अशी मऊ पण सुंदर होते. तर आता मी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे, म्हणजे कुकर चांगला आधी गरम करून घ्यायचा आणि मग तीन चमचे तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, हिंग घालायचं थोडासा पाव चमचा आणि लसूण आता मगाशी मी ठेचून घेतलेले ते घालायचे. जरासा घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता तुमच्याकडे जर फ्रेश असेल तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी सुकावाला घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची आहे, आलं घालायचं आहे किसून घेतलेलं आणि सगळं ते व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. कांदा सुद्धा असा करपवायचा नाही, मेन करून घ्यायचा आहे फक्त. टोमॅटो घालायचा आता आपल्याला आणि टोमॅटो सुद्धा आपण असा फक्त शिजवून घ्यायचा आहे. तर आता हे बघ,
आता हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मग अशी तांदूळ आणि मी तुरीची डाळ जी भिजत ठेवलेली ते घालायचं आहे आपल्याला आणि सगळं असं त्याचं पाणी काढून घ्यायचं आणि हे सगळं याच्यात घालून घ्यायचं आहे आपल्याला कुकरमध्ये. आणि एकदा चमच्याने एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपल्याला आता जरा व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा मी हळद घातलेला आहे. चवीनुसार जाडं मीठ घातले. जाडं मीठची चव खूप सुंदर असते जेवणामध्ये, नक्की तुम्ही जाडं मीठ घाला. थोडं गूळ घालायचं आहे चमच्याभर. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि एकदा परत असं हे ढवळून घ्यायचं आहे. जर मीठ वगैरे कमी असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर आता हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आता पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यात पाणी घालणार आहे. तर आधी मी हे एक तांब्या घातलेला आहे. जरा हे व्यवस्थित सगळं सगळं एकत्र करून घ्यायचं. सगळं बाजूला वगैरे तांदूळ लागलेले सगळे एकत्र करायचे. आता अजून एक तांब्या पाणी घालणार आहे आणि अजून एक तांब्या मला पाणी लागणार आहे याच्यामध्ये. तर त्याच्या आधी मी याच्यामध्ये ओलं खोबरं घालते. ओलं खोबरं घातलं ना खिचडीमध्ये तर अजून टेस्ट खूप छान येते. नक्की ओलं खोबरं घालून तुम्ही खिचडी करून पहा. आता याच्यामध्ये मी बरोबर मोजून तीन तांबे पाणी घातलेलं आहे. खिचडी आपल्याला अशी मेन पाहिजे आणि पातळ पाहिजे. तर पातळ नाही झाली तरी मेन असली तरी ती खिचडी खूप सुंदर लागते. जर तुम्हाला मेन करायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे अशी पातळ करायची तर तुम्ही पाणी थोडं अजून ॲड करू शकता. तर आता अशी मस्त बघा ही शिजलेली आहे. तर याला तीन शिट्ट्या मी दिलेल्या आहेत आणि मस्तपैकी शिजून घेतलेली कुकरमध्ये आणि मस्त अशी मऊ झालेली आहे खिचडी. तर आता मी मस्तपैकी अशी खायला प्लेटमध्ये काढून घेते. आता मी बघा मस्तपैकी अशी खिचडी चांगली अशी प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं लोणचं, खिचडीवर लोणचं खूप छान लागतं. आणि ह्याच्याबरोबर मी जवसाची चटणी केली होती, ती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी ह्याची रेसिपी टाकलेली आहे, ती नक्की पहा तुम्ही. आणि ह्या आहेत बटाट्याचे कापे. तर बटाट्याचे कापे कसे करायचे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल. आणि त्याच्याबरोबर मी पापड खायला घेतलेला आहे. तर कशी वाटली ही खिचडी मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.